दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लीळा क्रमांक 124 रांजणी श्रीमुख अवलोकणे. लीळा क्रमांक 126 ईस्वरनायका नामत्रय करणे. एके दिवशी राऊळ तिकोपाध्यांच्या घरच्या रांजणापाशी गेले. रांजण पाण्याने भरले होते. राऊळांनी रांजणामधल्या पाण्यात पाहिले तर राऊळांचे प्रतिबिंब दिसले. हास्य करत राऊळ म्हणाले, आवो मेला जाये, तू एथ आहासीत असे म्हणत राऊळांनी श्रीमुखाने चिडवून दाखवले. चिडवतानाचे प्रतिबिंब पाहून राऊळांनी हास्य केले. थोडा वेळ असा खेळ करून राऊळ तिथून निघून गेले. लीळा क्रमांक 126 ईस्वरनायका नामत्रय करणे. केशवनायकांचे भाऊ ईस्वरनायक आजरी होते. त्यांना वारंवार तहान लागायची, त्यामुळे ते सतत पाणी प्यायचे. आजारामुळे त्यांचे डोकेही मोठे झाले होते आणि त्यावर ते फेटा बांधायचे. म्हाईंभटांनी भटोबासांना विचारून एक सोन्याचांदीचे दुकान काढले. राऊळांच्या भांडारातून पैसे घेतले आणि ईश्वरनायकांबरोबर भागीदारी करून पार्टनरशिप व्यापार करू लागले. म्हाईंभटांचे धन, ईश्वरनायक व्यापार सांभाळणार आणि जो नफा होईल तो दोघांमध्ये वाटून घ्यायचे असे ठरले. हटकेश्वराच्या देवळाजवळ ईश्वरनायक व्यापार करायचे. व्यापारात जो लाभ होईल त्यातला अर्धा आधी ईश्वरनायक चोरून स्वतःकडे ठेवायचे. उरलेला अर्धा म्हाईंभटांना नफा दाखवायचे आणि मग तो दाखवलेला नफा दोघांमध्ये वाटला जायचा. अशा प्रकारे खूप दिवस ईश्वरनायकांनी म्हाईंभटांना लुटले. काही गडबड असल्याचा म्हाईंभटांना संशय आला होता, पण म्हाईंभटांनी कधी ईश्वरनायकांना विचारले नाही. एके दिवशी ईश्वरनायक राऊळांच्या दर्शनासाठी राजमठात आले. राऊळांचे पलंगावर आसन होते. ईश्वरनायक आले, राऊळांना दंडवत घातले, श्रीचरणा लागले. ईश्वरनायक खूप पाणी प्यायचे म्हणून राऊळ ईश्वरनायकांकडे अवलोकन करून हास्य करत म्हणाले, आवो मेला जाये, पाणी संबळा पाणी संबळा होय म्हणे, पाणी संबळ पाण्याची मोठ पाखाल. ईश्वरनायकांचे डोके मोठे असल्यामुळे राऊळ म्हणाले, आवो मेला जाये, सीसा सीसा होय म्हणे, सीसा मोठ्या डोक्याचा. पुढे राऊळ म्हणाले, आवो मेला जाये, सोनेचोरू सोनेचोरू होय म्हणे. अशी तीन प्रासादिक नावे राऊळांनी ईश्वरनायकांना दिली. त्यानंतर जेव्हा जेव्हा ईश्वरनायक समोर यायचे तेव्हा तेव्हा राऊळ त्यांना ह्या प्रासादिक नावांनी वारंवार बोलवायचे. त्यामुळे ईश्वरनायकांना केविलवाणी लाज वाटायची. तेव्हा म्हाईंभटांना ईश्वरनायकांचे सत्य कळले आणि म्हाईंभटांचा ईश्वरनायकांवरचा विश्वास उडाला. त्यानंतर म्हाईंभटांनी ईश्वरनायकांशी केलेली भागीदारी मोडली आणि स्वतःच दुकानात बसून व्यापार सांभाळू लागले. ह्या लिखाणात काही चुका असतील तर क्षमस्व.